नमस्कार. पोलीस भरती 2022-23 सातारा जिल्ह्यात 19 तारखेपासून सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने आज काही महत्त्वाचे सूचना होते, ते सर्व उमेदवारांना द्यायचे होते. आपल्याकडे सातारा जिल्ह्यात सुरुवातीला शिपाई पदांसाठी एकूण 296 पद सातारा जिल्ह्यात यावेळीस भरती, 196 पद यावेळीस भरतीसाठी आहे. त्याचबरोबर एकूण 40 पद हे चालकांसाठी यावर्षी आहे. या 196 पदांमध्येच 17 आपल्याकडे बँड्समॅन जे आहे त्यांचे पदांचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. आपल्याकडे टोटल हे जे पद आहे त्यांची परीक्षा आपण एकत्रितपणे घेणार आहे 19 तारखेपासून. टोटल 8 दिवसाचा हा पिरियड आहे. 19 ते 26 ह्या दरम्यान हे सर्व जे फिजिकलचे जे परीक्षा आहे ती फिजिकलची परीक्षा होणार आहे. याच्यामध्ये जे प्रवेश प्रमाणपत्र आहे ते मुलांना त्यांचे ईमेल IDवर या सगळे प्रवेश प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यांना त्यांचा जो तारीख आहे त्यांची तारीख आणि ठिकाण हे दोघेही त्या प्रवेश प्रमाणपत्रावर नमूद करून त्यांना मिळणार आहे. याच्यामध्ये महत्त्वाचे काही सूचना होते, कारण काही मुलांनी वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या घटकात फॉर्म भरला असेल. आता नियम असा आहे की आपण एका प्रकारच्या पदासाठी एकाच घटकामध्ये आपण फॉर्म भरू शकता, परंतु उदाहरणार्थ एक उमेदवारने सातारा जिल्ह्यामध्ये शिपाईसाठी पद भरला असेल आणि फॉर्म भरला असेल आणि पुणे ग्रामीणमध्ये त्यांनी प्रमाणे उल्लेख करून त्याला मिळणार आहे की त्याला कुठल्या तारखेला कुठल्या ठिकाणी जाऊन ही परीक्षा द्यायची आहे. तरीही याच्यामध्ये जर कुठे कुठल्याही कॅन्डिडेटला जर अडचण झाली तर आपल्या माध्यमातून सर्व उमेदवारांना आम्ही आवाहन करतो की जर सातारा पोलीस दलासाठी आपण फॉर्म भरला असेल आणि कुठली आपली तारीख ही मिसमॅच होत असेल किंवा ओव्हरलॅप होत असेल तर मेरिटवर म्हणजे आपल्या कष्टावर जो आपण फिजिकल करणार आहे आणि नंतर अभ्यासवर आपण जे लेखी परीक्षा देणार आहे त्याच्या आधारावरच आपली जी फायनली जी आपली सिलेक्शन आहे, आपलं सिलेक्शन होणार आहे. अशा प्रकारच्या आमिषाला आपण कृपया करून बळी पडू नये. तरीही जर असा एखादा व्यक्ती आपल्याला जर आपल्याकडे आला, आपल्याला अप्रोच केला तर तात्काळ त्याची माहिती आपण नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण द्या किंवा आपल्याला जो कंट्रोल रूमचा नंबर आम्ही खास करून रिक्रुटमेंटसाठी दिलेला आहे त्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा विषय आहे, ते आहे सर्टिफिकेटच्या बाबतीत. मागच्या वर्षी आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की सातारा जिल्ह्यामध्ये काही मुलं असे होते ज्यांनी खोटे प्रमाणपत्र सादर केले होते आणि साताऱ्यातच नाही, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात असे प्रमाणपत्र सादर करण्यात आलेले होते. प्रत्येक केसमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि असे उमेदवारांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्या पण एक महत्त्वाचं आवाहन आहे जे सगळ्या मी उमेदवारांना करतोय की कृपया करून कुठेही आपण खोटे प्रमाणपत्र सादर करू नये, कारण असे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर असे उमेदवारांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा लागतो किंवा आम्ही करणार आणि अशा उमेदवारांवर फौजदारी कारवाई करणार. त्यामुळे सगळ्यांनी कष्ट करून आणि अभ्यास करून या परीक्षेमध्ये त्यांनी उतरावा आणि याच्यामध्ये यश प्राप्ती करावी अशी सगळ्यांना मी आवाहन करतो. त्याचबरोबर सगळ्या उमेदवारांना आपल्या माध्यमातून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, ज्या ठिकाणी लांबून लांबून जे प्रशिक्षणार्थी भरतीसाठी येणार आहे त्यांची गुगल मॅपमधून फसवणूक होते, म्हणजे की लांबचं ग्राउंड दाखवला जातो एरियाचा, त्यांचं कसं काय करता?
याच्यामध्ये ह्या प्रेस नोटमध्येच आम्ही आपल्याला जो परीक्षाचा जो ठिकाण आहे तो ठिकाण आपल्याला या प्रेस नोटमध्ये आम्ही नमूद करून देणार आहे. गुगल लोकेशन आम्ही आपल्याला नमूद करून देणार आहे. आणि महत्त्वाची एक सूचना आहे की काही मुलं आहे जे जसं खूप लांबून येतात आणि रात्री आल्यानंतर त्यांना, कारण भरपूर मुलं उमेदवार ह्या परीक्षेच्या सीझनमध्ये येतात, त्यामुळे लॉजेस आणि हॉटेल्स हे बुक होऊन जातात. त्यामुळे असे सगळ्या उमेदवारांसाठी आम्ही एक राहण्याची एक सोय केलेली आहे. ह्या कुठल्याही प्रकारचे आम्ही शुल्क या राहण्याच्या ठिकाणासाठी आम्ही घेणार नाही आहे आणि मुलांना आणि मुलींना मोफत आम्ही तिकडे त्या ठिकाणी परीक्षाच्या आदल्या दिवशी एक दिवस आधी फक्त येऊन राहण्यासाठी आणि दुसऱ्या दिवशी परीक्षा देण्यासाठी आम्ही तेवढी मुभा सगळ्या उमेदवारांना आम्ही देणार आहे.
ये जंगली रमी में कोई बोट या कंप्यूटर नहीं है, ये अपने जैसे ही रियल प्लेयर है।
फिर डाउनलोड करें जंगली रमी।
अर्ज भरण्याची शेवटची तारीख आणि ते सगळं शेड्यूल झालं का?
सगळं झालेलं आहे, जाहिरातमध्ये ते सगळं संपलं आहे, फॉर्म्स पण सगळे भरलेले आहे. आपल्याकडे जवळपास 14,000 फॉर्म्स सातारा जिल्ह्यासाठी उमेदवारांनी भरलेले आहे. जाहिरात जी आलेली होती त्या अनुषंगाने ऑनलाईन फॉर्म्स भरण्याची प्रक्रिया केली होती.
कमांडंट. मी Mokshada Patil, SRPF group 8 Mumbai commandant. आपल्या गट 8 मध्ये 460 जागांसाठी 45,457 अर्ज यावेळी आलेले आहेत. आपल्या गटामध्ये 21 जून 2024 पासून सकाळी 4 वाजेपासून भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. उमेदवारांनी मेन गेट, जे SRPF group 8चं मेन गेट आहे, त्याच्या समोर, जे कोचच्या ऑफिस समोर आणि ब्रिजच्या खाली सर्वांनी एकत्र यायचं आहे. तिथून तुम्हाला शिस्तीने रस्ता क्रॉस करून आमचे अधिकारी कर्मचारी गटामध्ये घेऊन येतील. तदनंतर आपले ऍडमिट कार्ड, आपले आधार कार्ड, पॅन किंवा पॅन कार्ड किंवा लायसन्स हे आपल्याला सोबत ठेवायचं आहे. 4 पासपोर्ट साईजचे फोटो जरूर सोबत ठेवायचे आहेत. जात प्रमाणपत्र सोबत ठेवायचं आहे. ज्या उमेदवारांनी समांतर आरक्षणामधून फॉर्म भरलेले आहेत त्यांनी ते देखील सर्टिफिकेट सोबत ठेवायचं आहे. तसेच 12वी पासचं प्रमाणपत्र सोबत ठेवायचं आहे.
सर्व उमेदवारांना आमची सूचना आहे की दुपारी 12 वाजेपर्यंतच उमेदवारांना आतमध्ये प्रवेश दिला जाईल. मुंबईचे वातावरण आणि येणारा पाऊस याचा अंदाज, योग्य तो अंदाज घेऊन एक बेसिक तयारी निशी उमेदवारांनी यायचं आहे. तुमचे जे काही इव्हेंट्स आहेत याची सर्व प्रक्रिया ही गटामध्येच आपल्या कॅम्पसमध्येच होणार आहे. तुमचं बेसिक हाईट, चेस्ट, बायोमेट्रिक हे तपासल्यानंतर आपल्याला आमच्या नियोजनानुसार 100 मीटर हे ग्राउंडवर, गोळाफेक हे देखील आम्ही एक शेड बनवलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि 5 किलोमीटर हे गटातल्या रस्त्यावर होणार आहे. इतर जे काही तुमचे डाऊट्स आहेत किंवा काही शंका आहेत ते तुम्ही महापोलीस या वेबसाईटवर जरूर जाऊन बघू शकतात. सर्व उमेदवारांना सूचना देण्यात येते की ज्या उमेदवारांचे एकापेक्षा जास्त युनिटमध्ये जर फॉर्म भरले असतील आणि तारखा सेम पडल्या असतील त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून सूचना देण्यात येते की एकाच वेळी 2 पदांकरता मैदानी चाचणीस हजर राहण्यासाठी सूचना दिली असेल असा उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्यांना दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी. त्यासाठी दुसऱ्या ठिकाणच्या घटक प्रमुखांनी अशा उमेदवार मात्र याकरिता उमेदवार पहिल्या 22-23 मध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरता अर्ज केलेले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली असेल अशा उमेदवारांना किमान 4 दिवस अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. यासाठी त्यांना काही अडचण.
आता बदली प्रक्रिया साधारण आपला जो महाराष्ट्र शासनाचा GR आहे त्याप्रमाणे 31 मे पूर्वी होणं अपेक्षित असतं, परंतु लोकसभा निवडणूक प्रक्रिया ही 4 जूनला मतमोजणी होती आणि 6 जूनला ही आचारसंहिता संपुष्टात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासनाकडे 30 जूनपर्यंत मुदतवाढीसाठी देखील विनंती महाराष्ट्र पोलीस दलातर्फे करण्यात आलेली आहे. आता भरती प्रक्रिया आज आपला बकरीचा बंदोबस्त सुरू आहे, त्यानंतर परवापासून आपल्याकडे भरती प्रक्रिया सुरू होईल. भरती प्रक्रिया 27 तारखेला संपणं अपेक्षित आहे. जे कर्मचारी बदली पात्र आहेत यावर्षी सर्वसाधारण बदलीमध्ये त्यांची माहिती देखील संकलित करण्यात आलेली आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यांकडून बदलीसाठी 5 चॉईसेस हे मागवण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांनी जे 5 चॉईस दिलेले आहेत त्यामधून त्यांना बदली देण्याचा प्रयत्न राहील पोलीस दलातर्फे की त्यांच्या मागणीप्रमाणेच यावर्षी 5 वर्षे एका पोलीस स्टेशनला किंवा शाखेमध्ये पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांची बदली होईल. त्याचबरोबर एका उपविभागामध्ये खंडित व अखंडित ज्यांचे 12 वर्ष पूर्ण झाले त्यांची देखील माहिती संकलित केलेली आहे.
2022 ते 2023 या कालावधी दरम्यान जे पोलीस कर्मचाऱ्यांचे पद रिक्त झालेले आहेत त्याची भरती प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये 154 पोलीस शिपाई पदं रिक्त आहेत आणि 59 चालक पोलीस शिपाई हे पदं रिक्त आहेत. त्याची भरती प्रक्रिया आणि मैदानी चाचणी ही 19 जूनपासून सुरू होते आहे. एकूण पोलीस शिपाई भरती प्रक्रियेसाठी 6777 उमेदवारांनी अर्ज सादर केलेले आहेत आणि चालक पोलीस शिपाई या कॅटेगरीमध्ये 4668 असे एकूण 11,445 अर्ज या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांनी सादर केलेले आहेत. दर दिवशी साधारण 1400 उमेदवारांना बोलवण्याचं नियोजन जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आलेलं आहे. दररोज 1400 उमेदवारांची कागदपत्र तपासणी असेल, छाती उंची मोजणं असेल आणि जो मैदानी चाचणीसाठी पात्र ठरला त्या उमेदवाराची मैदानी चाचणी ही केली जाईल. पोलीस मुख्यालय, परेड ग्राउंड, कसबा बावडा या ठिकाणी या मैदानी चाचणीचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर सदर मैदानी चाचणीच्या ठिकाणी संपूर्ण परिसर हा CCTV निगराणीखाली ठेवण्यात आलेला आहे. उमेदवारांसाठी फेस रेकग्निशन कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे. मैदानी चाचणीमधील जे 1600 मीटर, 800 मीटर आणि 100 मीटरची जी चाचणी आहे त्यासाठी RFID टॅगचा वापर पोलीस दलातर्फे करण्यात येणार आहे, जेणेकरून उमेदवाराची अचूक
19 जूनपासून सुरू होणार असून 9 जुलैपर्यंत पोलीस शिपायांची भरती प्रक्रिया आहे, तर 11 जुलै ते 17 ऑगस्टपर्यंत तुरुंग शिपायांच्या भरतींची प्रक्रिया असणार आहे. याबाबत पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहिती दिली आहे.
नागपूर शहरामध्ये जी भरती आहे पोलीस शिपायांची आणि जेल डिपार्टमेंटचे शिपाई जे त्यांची भरती सुरू होणार आहे. ते 19 जून पासून आणि 9 जुलै पर्यंत पोलीस शिपाई पदांची भरती आहे. तसेच 11 जुलै ते 17 ऑगस्ट पर्यंत जे जेल डिपार्टमेंटचे शिपाई त्यांच्यासाठी भरती आपले नागपूर पोलीस हेडक्वार्टर ग्राउंडमध्ये होणार आहे. त्याच्यात पोलीस शिपाई जे आहे ते 347 आहे आणि त्याच्यात एकूण 29,987 अर्ज आपल्याकडे आलेली आहे. आणि तसेच त्याच्यात पुरुष उमेदवार आहे 22,269 आणि महिला उमेदवार आहे 7,713. तसेच त्याच्यात तृतीयपंथी जे आहे ते 5 त्यांचे अर्ज प्राप्त झालेले आहे. आणि जसं मी सांगितलं की जे जेल डिपार्टमेंट आहे त्यांचे 255 पद आहे, त्यासाठी 55,297 अर्ज आमच्याकडे आलेली आहे. त्याच्यात 39,674 अर्ज पुरुषांचे आणि महिलांचे 15,618 अर्ज आहे आणि तिथेही 5 तृतीयपंथी आहे त्यांनी अर्ज दाखल केलेले आहे. आणि हे जे आहे भरती कसे क्लीन होईल, कसे साफसुथरी स्वच्छ भरती होईल याच्यासाठी आम्ही सगळे आपले जे लोक या भरतीमध्ये राहणार त्यांना सक्त सूचना दिलेली आहे. अँटी करप्शन डिपार्टमेंट जे आहे त्यांनाही आम्ही विनंती केलेली आहे की तेही लक्ष ठेवतील. तसेच एक कंप्लेंट बॉक्स तिथे आम्ही ठेवतो आहे, त्या कंप्लेंट बॉक्समध्ये जर कोणा
19 जून ते 24 जूनपर्यंत फिजिकल टेस्ट घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये विविध विविध पदांसाठी आम्ही भरती करणार आहोत. 64 टोटल आपल्याकडे पद आहे ज्यासाठी आपली भरती होणार आहे. टोटल 5030 कॅन्डिडेट्सनी आपल्याकडे फॉर्म भरलेला आहे. अनेक कॅन्डिडेट्स यांना जर का एकाच दिवशी डेट आल्यास, एकाच दिवशी जर का वेगवेगळ्या घटकांमध्ये त्यांना डेट आल्यास त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा. त्यांना ॲप्रोप्रिएटली दुसरी तारीख देण्यात येईल, जर का त्यांच्याकडे दुसरी सेम तारीख सेम तारखेवर एका जागी डेट आलेली आहे. त्याचबरोबर फिजिकल टेस्टनंतर आपण कौशल्य चाचणी व त्यानंतर पुढे रिटन एक्झामिनेशन आपण घेणार आहोत. ही पूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी पुरेपूर आपण टेक्नॉलॉजीचा वापर करत आहोत. पूर्ण भरती प्रक्रिया CCTVमध्ये कैद होणार आहे. त्याचबरोबर आमच्या वेबसाईटवर laturpolice.gov.in या वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस त्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला हेल्पलाईन्सचे नंबर देण्यात येतील, ज्यामध्ये कुणालाही जर का आक्षेप असल्यास त्यांनी त्या हेल्पलाईनवर कॉल करायचा आहे, आपल्याला आक्षेप नोंदवायचा आहे. त्याचबरोबर एखाद्याला काही प्रॉब्लेम असल्यास त्यांनी ईमेल ID दिलेल्या ईमेल IDजवर संपर्क साधायचा आहे. sp.latur@mahapolice.gov.in या ईमेल IDवर त्यांनी आक्षेप नोंदवायचा आहे. आपले जे फिजिकल टेस्ट होणार
परंतु तो वेगवेगळ्या पदांसाठी करू शकतो. म्हणजे पोलीस शिपाई म्हणून त्यांनी मुंबई शहरात अर्ज केला आणि ड्रायव्हर म्हणून सांगलीमध्ये अर्ज केला तर तसाच त्या पद्धतीने तो वेगवेगळ्या पदांसाठी करू शकतो. किंवा SRPFचे कॉन्स्टेबल म्हणून सुद्धा अर्ज केला, असे तो वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज करू शकतो. आणि आपण जो प्रश्न विचारला की अशा उमेदवारांसाठी काय, तर आम्ही हे पाहतो की एकाच दिवशी त्यांची मैदानी चाचणी होणार नाही, वेगवेगळ्या दिवशी होईल. आणि जर कोणाची प्रवासाचा प्रश्न असेल, थोडंसं दूर अंतरावर असेल, तर त्याला आम्ही ते सूट देतोय, तो दुसऱ्या ठिकाणी 3 दिवसानंतर किंवा 4 दिवस मैदानी चाचणी घेणार. त्या सूचना आम्ही सर्व आमच्या घटक प्रमुखांना दिलेल्या आहेत.
याचबरोबर भरती प्रक्रियेला उशीर झालेला आहे, त्या दरम्यान म्हणजे त्याच्या आधी ज्यांची वयोमर्यादा ही ओलांडलेली आहे किंवा ओलांडून गेलेली आहे, अशांना काही सवलत देण्यात आलेली आहे का? शासनाने तसं कळवलं का?
वयोमर्यादेच्या बाबतीत जे शासनाचे वेगवेगळे नियम आहेत, निकष आहेत, तर त्याप्रमाणेच आम्ही आमची भरती प्रक्रिया राबवतोय. तर ते शासनाचे जे नियम होते ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत होते, तोपर्यंत जे भरती प्रक्रिया होत होती त्यांना ते लाभ देण्यात आलेले आहेत. या भरतीसाठी लाभ त्यांना देय नाही आहेत, अद्याप तसे शासन कोणते निर्देश नाही.